नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. झटपट अगदी दोन मिनिटांमध्ये बटाट्याच्या कचरे काचऱ्या तयार करून तयार होणार आहेत. तर आजची रेसिपी पाहणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या आणि अगदी त्यासुद्धा इन्स्टंटली पटकन अशा तयार होण्यासाठी. तर त्यासाठी मी इथे दोन बटाटी घेतलेली आहे. आता ही बटाटी सोलून घ्यायची आहे. त्यानंतर कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकून घ्यायचे दोन टीस्पून.
दोन मिनिटं थांबा, गरम गरम देते सगळं.
तेल चांगलं कडक कडक झालं, तापलं की त्यामध्ये टाकणार आहोत राई. तर राई टाकलेली आहे एक टीस्पून, जिरं टाकलेले आहे अर्धा टीस्पून, हिंग टाकलेले आहे पाव टीस्पून. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये जो कांदा चिरला होता, एक मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. इथे सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत, उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट किती हवंय त्याप्रमाणे इथे मिरचीचा वापर करायचा आहे. आणि इथे बटाट्याच्या अशा काचऱ्या करून तयार घेतलेल्या आहेत. तर ह्या काचऱ्या अशा पद्धतीने केल्यामुळे बटाटा पटकन शिजतो आणि अगदीच चुरा खूप होत नाही. त्यामुळे इथे आपण तो बटाटा चिरून घेतलेलाच आहे, त्यामुळे मीठ चवीपुरतं टाकलेलं आहे कांद्यामध्येच आणि हळद टाकून घेतले. मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांदा लवकर सॉफ्ट होतो. आता हळद वगैरे टाकून झाल्यानंतर ह्यामध्ये टाकत आहोत जे बटाट्याच्या काचऱ्या. आता बटाट्याच्या काचऱ्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जो मसाला आपण केला होता म्हणजे कांदा, त्यानंतर मीठ, मिरचीचा तिखटपणा सगळं मिक्स होऊन जाईल. आणि ह्यावरती वाफेवरती अगदी दोन मिनिटांसाठी पाणी ठेवून द्यायचे आहे. हे वाफ चांगले पाण्याने लागल्यामुळे काय होतं, खाली लागत नाही ही भाजी, म्हणजेच करपत नाही. तर हे पाणी खाली थोडं थोडं साठून साठून सांडून सांडून खाली पहा, कुठेही लागलेलं तुम्हाला इथे भाजी दिसत नाही आणि चांगली शिजेल सुद्धा आपण. तर आता इथे भाजी वाफ तर एक काढलेलीच आहे पाण्याची. परत आपण ह्यावरती झाकण ठेवून परत दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. अशा केल्याने काय होतं, भाजी चा-, खाली लागली जात नाही, कारण सारखं सारखं परतलं आणि पाणी वाफेवरती पाणी ठेवल्यामुळे खाली भाजी अजिबात लागत नाही. आता आपण ह्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे. इथे टोमॅटोचा वापर हा तुमचा ऑप्शनल आहे, तर टोमॅटो वापरून घ्यायचा आहे, म्हणजे चवसुद्धा खूप अप्रतिम येते. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बटाटा शिजत म्हणजे ऐंशी टक्के बटाटा शिजल्यानंतरच टोमॅटो टाकायचा आहे, नाहीतर मग टोमॅटोचं पूर्ण पाणी होऊन जाईल. तर तसं न करता आपण टोमॅटो नंतर ऐंशी नव्वद टक्के बटाटा शिजला तेव्हा याच्यामध्ये टाकलेला आहे. तर आता आपण ह्याचं झाकण जो ठेवला होता तो वाफेचा न ठेवता उलटा ठेवलेला, म्हणजे पाणी काढून टाकलं आणि झाकण ठेवलं एक दोन मिनिटांनी बटाट्याची भाजी तयार, म्हणजेच बटाट्याच्या काचऱ्या झटपट दोन मिनिटांमध्ये तयार झालेल्या आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन नक्की दाबा.